नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 23वा. साधना कशी करावी? संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने लेखकाने अशी एक साधना पद्धती प्राप्त केलेली आहे की जी कोणत्याही तत्वाच्या किंवा पिंडाच्या साधकाकरिता समान आहे व अत्यंत गुणकारी आहे. या साधनेबद्दल लेखकाला इतका दृढ विश्वास आहे की जो कोणी या सुलभ साधनेचा अवलंब करेल त्याला आपल्या देवतेचा किंवा तत्वाचा साक्षात्कार निश्चितच होईल. याबद्दल लेखकाला मुळीच संदेह नाही. साधकांना विनंती आहे की त्यांनी या महान परंतु सरळ साधनेचा स्वीकार करून देवतादर्शन किंवा आत्मदर्शन करावे. पिंडधर्मानुसार साधनेचे प्रकार. साधनेचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, एक निराकार व दुसरा साकार. निराकार साधकाने केवळ ध्यानानेच धारणेत प्रगती करावी आणि प्रखर ध्यानधारणा करून समाधी मार्गावर अग्रेसर व्हावे. निराकार साधकाला निराळ्या तंत्राची आणि उद्योगाची आवश्यकता नाही. ध्यानधारणा आणि समाधी हाच त्याचा नियत मार्ग आहे. याद्वारेच त्याला एखाद्या दिवशी किंवा एखाद्या जन्मी निर्गुण निराकार समाधी लाभेल. राजयोग हा सर्वोच्च मार्ग असून त्यामुळे आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. भक्तिमार्गामध्ये सुद्धा आत्मसाक्षात्काराला फार महत्त्व आहे, कारण त्यामुळे भक्त व भगवान एकरूप होऊन साधक स्वतःच भगवान होऊन आत्मसाक्षात्कार करतो. प्रत्येक भक्ताची ही अंतिम अवस्था आहे. काही भक्तांनी ही अवस्था गाठून तिचे वर्णनही केलेले आहे. भक्तिमार्गात सुद्धा आपापल्या देवतेचे ध्यान करणे आवश्यक मानलेले आहे. ज्ञानप्राप्तीकरिता ध्यान आवश्यक आहे. विश्वामध्ये जे काही आहे त्याची परमावस्था प्राप्त करणे म्हणजे ज्ञान होय. वर्णमालेत ज्ञ शेवटी आहे. या अंतिम चरम अवस्थेला प्राप्त करणे हेच ज्ञान आहे. ध्यानातून ज्ञानाची प्राप्ती होते. ध्यानाचे अनेक प्रकार आहेत. पिंडधर्मानुसार ध्यानसुद्धा भिन्न भिन्न प्रकारचे असते असे म्हणणे वावगे होणार नाही. काही श्रेष्ठ साधक स्वतःच आपले चित्त एकाग्र करून ध्यानात प्रगती करतात, परंतु अशा प्रकारे आपल्या मनाचा लय करून ध्यान करणे कठीण आहे. अनेक साधक आपल्या ध्यानाकरिता एखादा विषय निवडून व दृष्टीसमोर एखादे चिन्ह, ज्योती किंवा उदबत्तीचे जळते टोक ठेवून ध्यान करण्याचा प्रयत्न करतात. नादातून मनाचा लय साधून ध्यान करण्याला नादलय किंवा गानयोग म्हणतात. हे भारतीय गायनशास्त्राचे ध्येय आहे. संगीतातून सरळ ध्यानच काय, पण समाधीसुद्धा लागू शकते. या नादामुळेच नामजपाला प्राधान्य आहे, परंतु जपामुळे मनाचा लय झाला पाहिजे, नाहीतर तेच मन जपामुळे प्रबल होऊन साधकाला वाईट विचाराकडे घेऊन जाते. वाईट विचारानंतर वाईट आचार क्रमप्राप्त आहे. विचारांचा आणि आचारांचा असा घनिष्ठ संबंध आहे.
अनेक साधकांच्या मनात ध्यानाकरिता बसल्यानंतर जगभरचे वाईट विचार येतात. त्यामुळे साधक विचलित होऊन जातो आणि एकतर ध्यान करणे सोडून देतो किंवा वाईट विचारांच्या प्रभावाखाली वाईट आचरण करण्यास प्रवृत्त होतो. अशा अवस्थेतच मोठमोठे साधक मार्गभ्रष्ट होतात. अशा प्रबळ अवस्थेचे वर्णन गीतेत आहे. इंद्रियाणि प्रमाथिनी हरंती प्रसवं मनः. इंद्रियांच्या या उन्मत्त अवस्थेमध्ये मोठे मोठे साधक इंद्रियांच्या बरोबर कसे फरफटत जातात याचे सुरस वर्णन रामायणातील एका कथेत आलेलं आहे. भगवान श्रीरामांचा सीतेसह पंचवटीत वास होता. एक दिवस कांचन मृग तिथे आला आणि त्याला पाहून सीता त्याच्यावर लुब्ध झाली. सीतापती राम म्हणजे जीवात्मा. आत्माराम मायारूपी कांचन मृगामागे धावू लागले. कांचन म्हणजे सुवर्ण वा धन, हे चंचल असते, म्हणून मायारूपी मारीच राक्षसाला चंचलगती मृग असे दाखवलेले आहे. रामरूपी जीवात्म्याला कांचन मायावी आहे हे माहीत होते, परंतु आपल्या चंचल वृत्तींबरोबर ज्ञानी जीवात्मासुद्धा कांचनाच्या प्राप्तीसाठी धावू लागतो. विवेकरूप लक्ष्मण हा वनवासात कधीच झोपला नव्हता असे म्हणतात. ज्याचा विवेक नित्य जागृत असतो तो सहजपणे साधनेतील अडचणी ओळखतो व त्या दूर सारून आत्मारामाशी एकरूप होऊ शकतो. लक्ष्मणाने वृत्तिरूप सीतेला आश्रमाबाहेर रेष आखून मर्यादेची जाणीव करून दिली, परंतु मोह प्रबळ ठरला. हा आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील नित्याचा अनुभव आहे. याचा परिणाम असा झाला की दुर्वृत्ती अहंकाररूपी राक्षस लंकाधिपती रावणाने सीतेला पळवून नेले आणि आपल्या अध्यात्मवृत्तीला राक्षसी वृत्तीने पळवून नेले. याचे स्मरण करून सच्चिदानंद स्वरूप जीवात्मा श्रीराम आपल्या सीतावृत्तीकरिता विलाप करू लागले. साधनेतील वृत्तीयुद्धाचे इतके सुंदर आणि सुरस वर्णन आहे. वृत्तीच्या या उन्मत्त अवस्थेवर अंकुश ठेवण्याकरिता तीन गोष्टींची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचा प्रखर विवेक, जो लक्ष्मणाच्या रूपाने भगवान श्रीरामांसोबत सदा जागृत होता. दुसरी गोष्ट म्हणजे सद्गुरू, जो क्वचितच परंतु खऱ्या साधकांना निश्चित मिळतो. आणि तिसरी सत्संग, की ज्याचा महिमा संतांनी गायलेला आहे. हे तीन आधार ज्याच्याजवळ नाहीत असा साधक वाईट आचरण करून भ्रष्ट होतो. म्हणून विवेक, वैराग्य आणि सत्संग किंवा सद्गुरूचे सानिध्य नेहमीच असले पाहिजे. निर्गुण ध्यान. आपण सुरुवातीलाच पाहिले आहे की निर्गुण प्रकृतीचे साधक फार कमी असतात, परंतु लेखकाचे निरीक्षण आहे की आजकालची युवक पिढी अधिकतर निर्गुण प्रकृतीची आहे. जुनी पिढी सगुण प्रकृतीची आहे आणि याचे कारण म्हणजे त्यांच्यावर सतत झालेले संस्कार होय.
आजच्या तरुण पिढीवर सगुण संस्कार असून नसल्यासारखेच आहेत. म्हणून तरुण पिढीने निर्गुणाची साधना करावी, कारण त्यामुळे त्यांना अधिक लाभ होईल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे. साधारणपणे असे मानले जाते की अध्यात्म हा प्रौढ किंवा वृद्धांचा विषय आहे, परंतु हा चुकीचा समज आहे. अध्यात्म हा जर कोणाचा विषय होऊ शकत असेल तर तो तरुणांचाच होय, कारण जो दुर्बल आहे त्याच्याकरिता साधना किंवा अध्यात्म ही कठीण गोष्ट आहे. साधना किंवा अध्यात्म याकरिता शरीर आणि मन दोन्हीही बलवान हवीत. उपनिषदात लिहिले आहे, नायमात्मा बलहीनेन लभ्यः. आणि भक्त नरसिंह मेहता म्हणतात, हरिनो मार्ग छे शुरानो. दुर्बल आणि वयस्कर लोकांना आत्मज्ञान मिळू शकेल काय? म्हणून तरुण पिढीच्या लोकांनी अध्यात्मप्राप्तीसाठी पुढे आले पाहिजे. तरुण पिढीच्या लोकांनी हेही लक्षात ठेवावे की जगातील सर्व अधिक पराक्रमी लोक त्यांच्या तारुण्यावस्थेतच मोठे झाले आहेत. ध्यानाचे निर्गुण अंग त्यांच्याकरिताच आहे. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.